स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की 2 तारखेपासून मार्तंड भैरव षडरोत्सव चालू होणार आहे. म्हणजे मल्हार तर 2 तारखेपासून मार्तंड भैरव षडरोत्सव चालू होणार आहे. म्हणजे आपल्याला मल्हारी मार्तंड म्हणजे खंडोबामहाराज आहे त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. तर 7 तारखेला चंपाषष्ठी आहे. 2 तारखेपासून 7 तारखेपर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहे. तर मल्हारीसप्तशती जो ग्रंथ आहे त्याचं आपल्याला पारायण करायचं आहे. कसं असतं, आपण कुळदेवीची सेवा तर करतो पण आपल्याला कुळदेवाची सेवासुद्धा करायची आहे. आपण आपली जी कुलस्वामिनी असते देवी तुळजाभवानी किंवा रेणुका माता, वणीची देवी, हे ज्याचे त्याचे कुळ स्वामिनी जे असतात त्यांची आपण सेवा करत असतो. कारण जी कुलस्वामिनी असते, आपण जर कुलस्वामिनीची सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहत असतो. जसं आपल्या गुरूंचा आपल्यावर नेहमी आशीर्वाद राहतो तसे आपण जर कुलदेवीची सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तसंच जे आपण कुलदेवीची सेवा तर करतोच पण कुळदेवाची सुद्धा सेवा करायला पाहिजे. आणि आपले जे कुळदेव आहेत ते मल्हारी मार्तंड देव म्हणजेच खंडोबामहाराज जे आहेत ते आपले देव आहेत, त्याच्यामुळे त्यांची सेवा ही झालीच पाहिजे. तर चंपाषष्ठीला आपण तळीही उचलतच असतो पण त्यांची सेवा करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला मल्हारीसप्तशती या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला 1, 3, 5, 7, 9, 11, 13 तुम्हाला जेवढे करायचे तेवढे तुम्ही करू शकता. तुम्ही एक पारायणसुद्धा करू शकतात या 6-7 दिवसामध्ये. 2-2-2 अध्याय करून तुम्हाला ते पारायण करायचं आहे. तर जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही करू शकतात. आणि याच्यासाठी नियम अटी आहेत. ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. त्याच्यानंतर परान्य वर्ज्य करायचं आहे, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. त्याच्यानंतर मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, म्हणजे मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे हे नियम आहेत आणि हे नियम तुम्हाला पाळायचेच आहेत. तर त्याच्यानंतर तुम्हाला हे जे मी हे तुम्ही पारायण जे करणार आहात ते तुम्हाला एका बैठकीत करायचं आहे. म्हणजे एका बैठकीत म्हणजे तुम्ही एक जरी तुम्हाला पारायण करायचं असेल 6 दिवसामध्ये तर एका दिवसात तुम्हाला 2 अध्याय तुम्ही वाचायचे, पण ते 2 अध्याय जे तुम्ही वाचणार आहात ते तुम्हाला एका बैठकीतच वाचायचे आहे. म्हणजे परत उठून परत बसायचं नाही. तुमच्या घरात तर लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना झोपी घालून द्या, मग तुम्ही ते वाचा 2 अध्याय. पण हे एका बैठकीतच तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्ही जर संकल्प व्यक्त केला तर अतिशय उत्तम.
तुम्हाला जर 3 पारायण करायचे असतील, 5 पारायण करायचे असतील, 7 पारायण करायचे असतील तर त्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे कसा करतात. तर संकल्प करायचा आणि तुमच्या इच्छा मांडायच्या देवासमोर, म्हणजे मार्तंड देवासमोर, म्हणजे खंडोबा महाराजांच्या समोर तुमच्या इच्छा मांडायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही संकल्प करून पारायणाला सुरुवात करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला तळी उचलायची आहे. त्याच्यानंतर आता जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये तुम्हाला कसं कसं सगळं वाचायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला ही जी सेवा आहे ही 2 ते 7 तारखेपर्यंत करायची आहे. त्याच्यानंतर ग्रंथामध्ये स्वामी स्तवन तुम्हाला वाचायचं आहे, मल्हारी कवच तुम्हाला वाचायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्रम तुम्हाला वाचायचं आहे, मल्हारी अष्टकम तुम्हाला वाचायचं आहे आणि मल्हारी मार्तंडाचे जप हे सगळं तुम्हाला वाचून त्याच्यानंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे पहिल्या अध्यायापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर हे तुम्हाला रोज वाचायचं आहे. हे जे मी तुम्हाला सांगितलं हे ग्रंथामध्ये सगळं दिलेलं आहे, तर ते वाचूनच तुम्हाला अध्यायाला सुरुवात करायची आहे. तुम्ही जेवढेही पारायण करणार तेव्हा. तर ते तुम्हाला जर समजा एक पारायण करायचं आहे तर हे तुम्हाला एकदाच वाचावं लागेल. कारण समजा आज जर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे तर हे सगळं तुम्ही वाचायचं आणि 2 अध्याय वाचायचे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 2 अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी 2 अध्याय वाचायचे, असं तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला जर समजा जास्त पारायण करायचे असतील तर हे तुम्हाला रोज एवढं वाचावं लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला अध्यायाला सुरुवात करावी लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही जे काही मी आज सांगितलेलं आहे खंडोबा महाराजांची सेवा अतिशय प्रभावशाली सेवा आहे. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहणं खूप गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.